कागलजवळ दुधाच्या टँकरची धडक, एकोणीस वर्षीय दुचाकीस्वार जागीच ठार, टँकर चालकावर गुन्हा दाखल. कागल येथे झालेल्या एका भीषण अपघातात एकोणीस वर्षीय दुचाकीस्वार अजय प्रकाश वायदंडे याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दुधाच्या टँकर चालकाच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात दुपारी चार वाजण्याच्या सुमारास कागल ते निढोरी जाणाऱ्या रोडवर वड्डवाडी चौक तेंडुलकर वजन काट्याजवळ घडला. पिंपळगाव खुर्द येथे अजय प्रकाश वायदंडे वय एकोणीस हा त्याची स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ जी एस पासष्ट चौऱ्याहत्तर घेऊन कागलकडे येत असताना समोरून आलेल्या अशोक लेलँड दुधाच्या टँकर क्रमांक जी जे एकवीस वाय एकसष्ट ऐंशीवरील चालक सुलेमान तस्लीम खान, राहणार जयसिंगपूर, याने भरधाव वेगाने वाहन चालवणे. रस्त्यावरील खड्डा चुकवताना त्याने टँकर रस्त्याच्या दिशेने आणला आणि अजयच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या धडकेत अजयच्या डोक्यातून मोठा रक्तस्राव झाल्यामुळे तो घटनास्थळीच मृत्युमुखी पडला. मृत अजय वायदंडे याचे गावातील रहिवासी शुभम प्रकाश आकुर्डे यांनी तातडीने कागल पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. यानुसार कागल पोलिसांनी आरोपी टँकर चालक सुलेमान खान याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता आणि मोटार वाहन कायद्याच्या संबंधित कलमाखाली गुन्हा दाखल केला आहे. कागल पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार विजय पाटील हे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.